सध्या राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक देखील काही दिवसातच पार पडणार आहे. या निवडणुकांपूर्वीच विरोधी पक्ष नेत्यांकडून सरकारवर मतचोरीचा आरोप केला जात आहे. मतदार याद्यातील घोळ, वाढलेली बोगस मतदार यादीतील नावे, मतचोरी या सर्व प्रश्नांची उत्तरे निवडणुकीपूर्वी जनतेला मिळावीत यासह अनेक मागण्यांकरता एक नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे सर्व नेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, इतर डाव्या पक्ष आघाडीचे नेते यांच्या वतीने मुंबई महापालिकेवर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये सर्व नेत्यांबरोबर सर्वसामान्य जनतेने देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे आवाहन आज अनिल परब यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.